समाज कल्याण विभागाअंतर्गत दोनशे एकोणीस जागांसाठीची जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती, परीक्षा चार मार्च ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान पूर्ण झालेली आहे आणि त्याची उत्तर तालिका आज चार वाजल्यापासून उपलब्ध झाली होती. रिस्पॉन्स शीट या सेक्शनमध्ये ते उपलब्ध होती. आता याच दरम्यान पाहू शकता Objection फॉर्म जो आहे आक्षेप घेण्यासाठीचा, चुकीचे प्रश्न असेल, चुकीचे पर्याय दिलेले अशा प्रश्नांवर आक्षेप घेण्यासाठीचा Objection फॉर्म हा उपलब्ध झालेला आहे. पाहू शकता तुम्ही जर पाहिलं अगोदर ज्या कमेंट येत होत्या यामध्ये तुम्हाला लॉग इन करताना अडचण येत होती, तर पाहू शकता इथे लॉग इन I D आणि पासवर्ड आणि कॅप्चा तुम्ही एंटर केल्यानंतर पहिल्यांदा इनव्हॅलिड येत होतं. तर लॉग इन केल्यानंतर पहिल्यांदा इनव्हॅलिड आल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही जर लॉग इन सेक्शनवर क्लिक केलं तर दुसऱ्यांदा लॉग इन ॲटोमॅटिकली होत होतं. तर लॉग इन झाल्यानंतर पाहू शकता यामध्ये अशा पद्धतीने हे जे ऑप्शन आहेत ॲप्लिकेंट डिटेल्स, पोस्ट सिलेक्शन आणि हेल्प डेस्क असे तीन ऑप्शन इथे ओपन होत आहेत. तर यामध्ये पाहू शकता पोस्ट सिलेक्शन हा जो ऑप्शन आहे, हा विकल्प, यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या ज्या पोस्टसाठी समाज कल्याण विभागाची जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये ज्या ज्या पदासाठी तुम्ही अर्ज केला होतात त्या पदांची माहिती इथे या पद्धतीने दर्शवली जाईल. पेमेंट स्टेटस वगैरे सगळं असेल. यामध्ये पाहू शकता हा जो आयचा ऑप्शन आहे ॲक्शन स्टेटसमधला, यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इकडे नेक्स्ट सेक्शनमध्ये applicant details, payment slip, candidate response म्हणजे आन्सर की इथे क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथे पुन्हा क्लिक करायचं आहे. तुमची आन्सर की इथून तुम्ही चेक करू शकता, इथे ओपन होईल. तर अशा पद्धतीने आन्सर की उत्तर तालिका ओपन करण्यासाठीची प्रोसेस आहे. आता यामध्ये चौथा जो ऑप्शन आलेला आहे, अपग्रेड ॲड झालेला आहे, Objection फॉर्म म्हणजे विकल्प जे आहे तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठीचा ऑप्शन आलेला आहे. तर Objection फॉर्मवर क्लिक करून तुम्ही जे तुमचे जे आक्षेप आहेत, कोणत्या प्रश्नासाठी चुकीचा प्रश्न असेल त्यासाठीचा आक्षेप घेऊ शकता. पाहूया डिटेलमध्ये की कशा पद्धतीने तुम्हाला आक्षेप घ्यायचा आहे, उत्तर तालिका कशी डाउनलोड करायची हे समजलं असेल तुम्हाला. क्लिक हेअरच्या ऑप्शनवर क्लिक केलं तिथे की तुमची उत्तर तालिकेची पी डी एफ जी आहे ही ओपन होईल. आता Objection फॉर्मवर क्लिक करायचं, पाहू शकता इथे प्लस आयकॉन जो आहे याच्यावर क्लिक केल्यानंतर या पद्धतीने तुमचा जो Objection फॉर्म आहे या पद्धतीने इथे ओपन होईल. इथे पाहू शकता तुमचे जे ॲप्लिकेशन नंबर आहे, नाव इत्यादी माहिती इथे दर्शवली जाईल. कोणत्या दिवशी तुम्ही परीक्षा दिली होती, एक्झामचा जो टायमिंग आहे, एक्झामचा जो वेळ आहे, पाहू शकता परीक्षा ग्रुप आहे चार मार्च ते एकोणीस मार्च या पद्धतीने इथे दर्शवण्यात आलेलं आहे. कॅन्डिडेट नेम आहे, तुमची जी एक्झामची तारीख आहे ती इथे दर्शवण्यात आली आहे. कोणत्या दिवशी तुमची परीक्षा झालेली आहे, शिफ्ट दर्शवण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही आहे. आता पाहू शकता कॅन्डिडेट I D, तो क्वेश्चन I D आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही जर तुमची आन्सर की या पद्धतीने इथे आन्सर की रिजनरेट केल्यानंतर पाहू शकता ही आन्सर की ओपन झालेली आहे.
तर आन्सर की ओपन झाल्यानंतर इथे पाहू शकता इथे ऑप्शन आहे, तुम्हाला काय सिलेक्ट करायचं आहे की ऑप्शन क्वेश्चन I D, जे क्वेश्चन आहेत इथे आन्सर की तुम्ही अशा पद्धतीने इथे ओपन केल्यानंतर पाहू शकता इथे क्वेश्चन I D आहेत. क्वेश्चन I D इथून स्टार्ट होत आहेत. हा क्वेश्चन I D आहे, पहिल्या प्रश्नाचा क्वेश्चन I D. तुम्हाला जो प्रश्न चुकीचा वाटतोय, ऑब्जेक्शन ज्या प्रश्नावर घ्यायचा आहे तो क्वेश्चन I D तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. समजा दुसरा प्रश्न हा जो आहे हा दुसरा प्रश्न तुमचा चुकलेला आहे किंवा तुम्हाला वाटतंय की याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, चुकीचा प्रश्न आहे, तर यामध्ये पाहू शकता इथे ऑप्शन आहे क्वेश्चन I D. तर हा क्वेश्चन I D तुम्हाला इथे सिलेक्ट करणं आवश्यक आहे. इथून या पद्धतीने तो क्वेश्चन I D select करायचा आहे. क्वेश्चन I D select केल्यानंतर तुम्ही जी भाषा आहे, ज्या भाषेमध्ये तुम्ही पेपर दिलेला आहे, मराठी भाषा, इंग्लिश भाषा, जिथे चुकीचं वाटतंय ते सिलेक्ट करायचं आहे. ऑब्जेक्शनचा प्रकार सिलेक्ट करायचा आहे, काय चुकलंय, ऑप्शन चुकलेत, विकल्प दिलेले चुकलेत, म्हणजे पाहू शकता इथे जे ऑप्शन दिलेत हे ऑप्शन चुकीचे आहेत असे तुम्हाला वाटतंय तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. दुसरं आहे यामध्ये इनकरेक्ट, म्हणजे याच्यामध्ये सजेशन क्वेश्चन जो आहे पूर्णपणे प्रश्न चुकीचा आहे असं वाटत आहे, किंवा मल्टिपल करेक्ट आन्सर म्हणजे एकापेक्षा जास्त दोन बरोबर उत्तर आहेत असं तुम्हाला वाटतंय. त्याचबरोबर आन्सर की चुकले असं काही तुम्हाला वाटत असेल तर, आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन असेल असं काही वाटत असेल तर ते तुम्हाला इथे त्या पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. यानंतर पाहू शकता do you want to add remarks, काही रिमार्क्स तुम्हाला ॲड करायचे असतील, काही अतिरिक्त माहिती द्यायची असेल तर इथे तुम्ही एस करू शकता. एस केल्यानंतर इथे जे अमाऊंट आहे पाहू शकता प्रत्येक ऑब्जेक्शनसाठी शंभर रुपये शंभर रुपये इतके जे आक्षेपासाठी फी आहे, ऑब्जेक्शनसाठीची फी ही तुम्हाला घेतली जाणार आहे तुमच्याकडून. आणि यानंतरनं ज्या ऑब्जेक्शनसाठी तुम्ही जी प्रश्न आहे, आता समजा हा प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये काहीतरी चुकलं आहे, चुकीचं आहे, तर या प्रश्नामध्ये चुकीचं काय आहे, तुमच्यासाठी सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणजे तुमच्याकडे जो पुरावा असेल तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर पेमेंटसाठी स्टेटस येईल, त्याच्यामध्ये यू पी आय किंवा बँक स्टेटसने तुम्ही पेमेंट करू शकता शंभर रुपयाचं. आणि शंभर रुपयाचं पेमेंट केल्यानंतर तुमचा जो आक्षेप आहे, ऑब्जेक्शन, हा सबमिट होईल. आणि सबमिट झाल्यानंतर ऑप्शन ऑब्जेक्शन जे आहे हे सबमिट झाल्यानंतर तुम्हाला जे आहे पुढची जी प्रोसेस आहे चोवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान ऑब्जेक्शन जे आहे, आक्षेप हे उपलब्ध असणार आहेत, लाईव्ह असणार आहेत. आणि त्यानंतर जी दुसरी उत्तर तालिका जाहीर होईल, या दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये ह्या आक्षेपवरती तुमचं निरसन होऊन त्या पद्धतीने त्याचं जे उत्तर आहे हे दिलं जाईल की काय चुकलं आहे किंवा बरोबर असेल, तुमचं जर ऑब्जेक्शन आहे, आक्षेप जर बरोबर असेल तर तुम्हाला त्या बरोबर प्रश्नाच्यासाठी पाहू शकता दोन मार्क्स जे आहेत हे दिले जातील. अर्थात हे सगळ्या शिफ्टसाठी म्हणजे सेकंड शिफ्टमध्ये असेल किंवा जो प्रश्न ज्या ज्या उमेदवारांच्या शिफ्टमध्ये असेल त्यांना ते मार्क्स दिले जातील. या पद्धतीने जे ऑब्जेक्शन घेण्यासाठीची प्रोसेस आहे ती असणार आहे. पाहू शकता पुन्हा एकदा तुम्ही जर लॉग इन केल्यानंतर जेव्हा आन्सर की इथे कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट चेक करताय त्याच्यामध्येच पुढचं ऑप्शन आहे ऑब्जेक्शन फॉर्म आणि यावर प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर जो ऑब्जेक्शन फॉर्म आहे या पद्धतीने ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर या पद्धतीने तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. जो कोणता क्वेश्चन चुकला आहे, क्वेश्चनचा I D तो तुम्हाला सिलेक्ट करून त्याबद्दलचा आक्षेप नोंदवायचा आहे. आणि या पद्धतीने सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणजे काय पाहू शकता, तुमच्याकडं जो प्रश्न आहे या प्रश्नासाठी तुम्हाला काय तुम्हाला माहिती आहे उत्तर, तुम्ही गुगलचा फ-, उपयोग करू शकता यामध्ये की हा प्रश्न बरोबर आहे किंवा एखादा तुम्ही स्वतः समजा गणिताचा क्वेश्चन तुम्ही घेतला आहे, गणिताचा क्वेश्चन तुम्ही स्वतः सॉल्व्ह करू शकता आणि काय बरोबर येत आहे किंवा काय चुकलं आहे याबद्दलची माहिती तुम्ही स्कॅन करून ते पी डी एफ बनवून ते जे आहे ते अपलोड करू शकता. अशा पद्धतीने जो आक्षेप आहे तो घेतला जाऊ शकतो. तर या पद्धतीने जी पूर्ण प्रक्रिया आहे, पूर्ण प्रोसेस आक्षेपासाठीची असणार आहे, अशा पद्धतीने केली जाऊ शकते. काहीही तुम्हाला समस्या असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते सांगू शकता. या पद्धतीने त्याचबरोबर हेल्प डेस्कचा सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे. हेल्प डेस्कच्या सेक्शनवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला काही समस्या असल्यास पाहू शकता इथे ऑप्शन आहे क्लिक हेअरचा, यावर संपर्क करून हेल्प डेस्कसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता की असं असं मला प्रॉब्लेम आहे. इथे पाहू शकता ऑप्शन आहे कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम येतो आहे तर प्रॉब्लेमची जी माहिती आहे तो तुम्हाला सांगायची आहे, ते सबमिट करायची आहे डिटेलमध्ये माहिती टाकून त्या पद्धतीने सबमिट केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने ऑब्जेक्शन जे आहे आक्षेप घेण्यासाठीची प्रक्रिया सुरू आहे. तुम्हाला ज्या ज्या प्रश्नांसाठी उत्तर तालिकेमध्ये आक्षेप असतील तर अशा पद्धतीने नोंदवले जाऊ शकतात. पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण आक्षेप घेतल्यानंतरची पुढची प्रक्रिया कशी आहे, त्याचबरोबर पेमेंट प्रोसेस कशी केली जाते हे सुद्धा पाहूयात. अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट समाज कल्याण विभागासाठीचे ऑब्जेक्शन आक्षेप उपलब्ध झालेले आहेत आणि ते अशा पद्धतीने घेतले जाऊ शकतात. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट डिटेलमध्ये मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.